मस्तक हे पायावरी संतांच्या. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्रीगुरु नमः. श्री गुरु शंकर महाराज पांचाळ गुरुजी यांच्या 61 निमित्त श्री क्षेत्र आळंदीमध्ये संतकृपा वारकरी शिक्षण संस्था, संस्थेचे आजी माजी विद्यार्थी आणि इंद्रायणी पार्क यांच्या वतीने श्री गुरु पांचाळ महाराज यांचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न झाला. 1 फेब्रुवारी ते या कार्यक्रमाची सुरुवात झाली. शांतिब्रह्म गुरुवर्य श्री मारुती महाराज कुरेकर यांच्या शुभहस्ते कलशपूजन आणि दीप प्रज्वलनाने झाली. तसेच वेदांताचार्य हरिभक्तपरायण पंडित महाराज क्षीरसागर आळंदी आणि वेदांताचार्य हरिभक्तपरायण प्रल्हाद महाराज शास्त्री दैठणकर यांची कीर्तन सेवा झाली. त्याचप्रमाणे गाथामूर्ती हरिभक्तपरायण रामभाऊ महाराज राऊत तसेच समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे भव्य कीर्तन झाले. तसेच विनोदाचार्य हरिभक्तीपरायण बाबा महाराज इंगळे बीड यांचेही कीर्तन झाले. दुपारी महाप्रसादानंतर नगर प्रदर्शनाला सुरुवात झाली. भव्य मिरवणुकीत बँड, नामवंत पखवाजवादक, गायक, टाळकरी, वारकरी, महिला वारकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भव्य रथामधून गुरुवर्य पांचाळ गुरुजी सर्वांना आशीर्वाद देत होते. रस्त्यावरील रांगोळी, पायघड्या ज्ञानोबा तुकाराम नामाने संपूर्ण अलंकापुरी दुमदुमून गेली होती. नामवंत पखवाजवादक, गायक यांनी गुलाबी फेटे परिधान केले होते. संस्थेमधून मिरवणूक निघाल्यानंतर प्रदक्षिणेला सुरुवात झाली. आळंदी आणि परिसर माऊली माऊली ज्ञानोबा तुकाराम नामाने अक्षरशः दुमदुमून गेला होता. प्रदक्षिणेनंतर अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम संपन्न झाला. विद्या विनोद वैभव हरिभक्तीपरायण केशव महाराज ओखळीकर परळी वैजनाथ यांच्या काल्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमात संगीत विशारद संजय देवस्कर, स्वरंजन देवस्कर आणि त्यांचे सर्व सहकारी, भजन सम्राट कल्याणजी गायकवाड आणि त्यांचे सर्व सहकारी, पंडित दामोजी पंतजी स्वामी तसेच सिद्धेश्वर उंडाळकर आणि त्यांचे इतरही सर्व सहकारी मान्यवर यांनी आपापली सेवा आणि योगदान दिले. या सर्व कार्यक्रमाचे शब्दांकन राष्ट्रीय प्रवक्ते हरिभक्तीपरायण संतोष महाराज शास्त्री आणि त्यांचे सर्व शिष्यगण आणि सहकारी यांनी केले, अशी माहिती शास्त्रीजींनी दिली.
रामकृष्ण हरी. ही 61 जी विद्यार्थी करतात याचा अर्थ असा की त्यांच्या श्रद्धेचा हा परिपाक आहे. तर श्रद्धाही लक्षात ठेवा, भगवंतापर्यंत जाण्याकरता एक शिडी आहे. जसा जिना असतो है ना, त्या जिन्याप्रमाणे शिडी आहे. जो लक्ष श्रद्धेनं जर श्रीगुरु श्रद्धा असेल, समजा भगवंतावर श्रद्धा असेल तर विद्यार्थी असणारा मोक्षापर्यंत जातो, म्हणजे भगवंताच्या प्राप्तीपर्यंत जातो. याचा अर्थ पण विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा, श्रीगुरु असणारा काळा आहे का गोरा आहे, उंच आहे का बुटका आहे, सुशिक्षित आहे का अशिक्षित आहे, त्याची भाषा साधी आहे का अतिशय चांगली भाषा आहे, याचा विचार न करता फक्त त्याच्या मुखातून बाहेर पडणारी अमृतवाणी जी आहे ते ज्यांनी श्रवण करतात आणि ज्यांच्या ज्यांच्या अंतःकरणावर हा परिणाम झाला ते असणारी माझी एकसष्टी सोहळा साजरा करतात.
प्रथमतः सर्वांना रामकृष्ण हरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. आमचे सर्वांचे श्रद्धास्थान श्री गुरु शंकर महाराज पांचाळ गुरुजी यांचा हा संतकृपा वारकरी शिक्षण संस्थेचे सर्व आजी माजी विद्यार्थी आणि आळंदीकर ग्रामस्थ हा जो गुरुजींचा 61 महोत्सव साजरा करतात त्याचं एकमेव कारण आहे. आमच्या गुरुजींच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर एक विरक्त क्षेत्रनम जगत या उक्तीप्रमाणे ज्याने अव्याहत जीवन जगले आणि निष्काम भावनेने आमच्यासारख्या गोरगरिबांना, अनेक साधकांना ज्याने उंच शिखरावर नेऊन ठेवलं त्या गुरुजींचा 61 सोहळा आम्ही सर्व साजरे करतोय. मग सर्वांच्या भावना अंतकरणात भावना विभोर होऊन जो ज्याची जशी श्रद्धा असेल त्या श्रद्धापूर्वक अंतकरणात भावना ठेवून आज हा 61 सोहळा आपण अतिशय भव्य दिव्य स्वरूपात की ज्याला मिनी कार्तिकी स्वरूपात आपण पाहतोय, याचं एकमेव कारण आहे सर, या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या न्यूजच्या माध्यमातून पूर्ण भारतवर्ष, महाराष्ट्रभरच्या सर्व भाविकांना एकच सांगेल की श्रीगुरुवर श्रद्धा ठेवा, कारण श्रीगुरु तुमच्या जीवनाचे कायापालट करू शकतात. एकमेव ताकद जर कोणात असेल तर ती फक्त सद्गुरूतच आहे. सद्गुरू तुमच्या जीवनाचा खरा मार्ग दाखवतात. कबीरदासजींचे एक वाक्य मला इथे आठवेल, गुरुबीन कोण बतावे बाट, बडा हे बिकट यम घाट. जर आपल्याला या भवसागरातून तरायचं असेल तर सद्गुरू रूपी आपल्याला मार्गदर्शन करणारे एक आपल्या जीवनाचे जीवन घडवणारे एक महत्त्वपूर्ण शिल्पकार ज्याला म्हणूया, आणि असे सद्गुरू आमच्या सर्व गुरुबंधूंना सद्गुरू श्री गुरु शंकर महाराज पांचाळ स्वरूपात आम्हाला लाभले, हे आमच्या अनंत जन्माचं पुण्य. म्हणून या संस्थेचे सर्व आजी माजी विद्यार्थी आणि तुमच्यासारखे भाविक भक्तांनी हा उत्सव साजरा प्रमाणात केला आणि आमच्या गुरुजींना असंच आरोग्य माऊली ज्ञानोबाराया प्रदान करो हीच त्यांच्या 61 निमित्ताने आमच्या सर्व गुरुबंधूंच्या वतीने मी गुरुजींच्या चरणी आणि माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
प्रतिनिधी, maharashtra news, Alandi, Pune.